12 मे 1875 साली पुणे जिल्ह्यातील सुपे गावात शेतकऱ्यांनी सावकारांच्या विरोधात केलेल्या उठावाला आज 150 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि दुसरं म्हणजे 2025 वर्ष हे आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आणि म्हणूनच दख्खनचा उठाव हे फक्त सावकारी पाश विरोधात बंड नव्हतं, तर शोषणाविरुद्ध सामान्य शेतकऱ्यांचा आवाज होता. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये 2 लाख सहकारी संस्था आहे आणि 6 ते 7 कोटी लोक या संस्थांशी निगडीत आहेत, संबंधित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सहकार क्षेत्राची मुळं बीजं रोवली आणि महाराष्ट्र ही सहकार चळवळीची जननी आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला सहकारातून संजीवनी देणाऱ्या डॉक्टर धनंजय गाडगीळ, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, यशवंतरावजी चव्हाण यांच्यासारख्या महान नेत्यांचं देखील या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन सहकार हाच विकासाचा मार्ग आहे आणि विना सहकार नाही उद्धार हे आपलं ब्रीदवाक्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे.